राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. सांगलीचे माजी महापौर श्री सुरेश पाटील यांच्या धर्मपत्नी सौ जयश्री सुरेश पाटील यांचे आज हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. सौ जयश्रीताई पाटील ह्या धार्मिक व सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असायच्या. जयश्रीताईंचा स्वभाव शांत व मनमिळाऊ होता. सर्व कार्यक्रमात ते आनंदाने सहभागी होत होत्या. जयश्रीताईंना दोन मुले, एक मुलगी, एक सून व नातवंडे असा त्यांचा परिवार आहे. रक्षा विसर्जन अमरधाम स्मशानभूमी सांगली येथे सोमवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता होणार आहे. त्यांच्या आत्म्यास सद्गती व चिरशांती लाभो.